हवामान बदलामुळे पृथ्वीचं तापमान वाढतंय आणि याचा फटका अंटार्क्टिका खंडातला बर्फ वितळण्यात होतोय. मात्र Mount Everest अगदी नेमका उलटा प्रकार घडताना दिसतोय. Mount एव्हरेस्टची उंची ही दरवर्षी वाढते. ही बाब भारत, चीन आणि नेपाळसाठी धोकादायक आहे का? Mount एव्हरेस्टची उंची वाढण्याचं नेमकं कारण काय आणि जगातला सर्वात उंच पर्वत अजून किती उंच होणार आहे, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
Mount एव्हरेस्टची उंची वाढतीये. हिमालयात नवं संकट उभं राहत आहे. जगातलं सर्वोच्च शिखर असलेल्या Mount Everest एक नवी चिंताजनक बाब समोर येते. नव्या संशोधनातून समोर आलेल्या माहितीनुसार Mount एव्हरेस्टची उंची दरवर्षी वाढते. नेचर जिओसायन्स या जर्नलच्या अभ्यासातून 89,000 वर्षात Mount एव्हरेस्टची उंची 15 ते 50 मीटर इतकी वाढली आहे असं म्हटलं गेलंय. गेल्या वर्षी 30 सप्टेंबर रोजी हा अहवाल प्रसिद्ध झाला. Mount एव्हरेस्टची उंची वाढीची ही प्रक्रिया अद्यापही सुरू आहे असं या अहवालातून म्हटलंय. Mount Everest दरवर्षी 1 मिलीमीटरच्या अपेक्षित वाढीच्या तुलनेत सुमारे 2 मिलीमीटरनं वाढत आहे. नेचर जिओसायन्स ही चीनच्या बीजिंगमधील पर्यावरण विषयाची संस्था आहे. नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर असलेल्या Mount एव्हरेस्टची उंची ही एका नदीमुळे वाढतीये असं देखील समोर आलंय. हिमालयाच्या सर्वात उंच भागापासून 75 किलोमीटर लांब अरुण नदी वाहते. अरुण नदीच्या भूस्तरात होणाऱ्या बदलांमुळे शिखराची उंची वाढतीये. सुमारे 89,000 वर्षांपूर्वी हिमालयातील कोसी नदीमध्ये अरुण नदीच्या उपनदीचा काही भाग विलीन झाला. दोन नद्या विलीन झाल्यामुळे एव्हरेस्ट जवळील नदीची धूप वाढली. मोठ्या प्रमाणात खडक आणि माती वाहून गेली. अरुण नदीच्या भूस्तरात बदल झाला आणि पृष्ठभागाचं वजन कमी झालं. Mount Everest परिसरात होणाऱ्या भूगर्भातील बदल हेच उंची वाढण्याचं मुख्य कारण आहे असं म्हटलं जात आहे. Mount एव्हरेस्टच्या उंचीवरून चीन आणि नेपाळमध्ये मतभेद देखील आहेत. Mount एव्हरेस्टची उंची मोजताना जिथपर्यंत या पर्वताचा खडक आहे तिथपर्यंतच याची मोजदाद करण्यात यावी असं आतापर्यंत चीननं म्हटलंय. तर या उंचीमध्ये पर्वताच्या बर्फाच्छादित शिखराचा देखील समावेश करावा असं नेपाळी अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. चीनच्या सर्वेक्षकांनी 2005मध्ये Mount एव्हरेस्टची उंची मोजली होती. 2015मधल्या भीषण भूकंपाचा या पर्वतावर देखील मोठा परिणाम झाल्याचा अंदाज भूशास्त्रज्ञांनी व्यक्त केला होता. याचा परिणाम Mount एव्हरेस्टच्या हिलरी स्टेपवर देखील झाला होता. 2015 साली नेपाळमध्ये 7.8 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला. या भूकंपात 9,000 जणांचा बळी गेला होता. हिमस्खलनामुळे Mount Everest बेस कॅम्पचा काही भाग गाडला गेला होता. बेस कॅम्पचा काही भाग गाडून 18 गिर्यारोहकांचा मृत्यू झाला होता.
Mount एव्हरेस्टच्या उंचीवरून चीन आणि नेपाळमध्ये अजूनही मतभेद कायम आहेत. पण भूगर्भात होणाऱ्या बदलांचा परिणाम माऊंट एव्हरेस्टच्या उंचीवर होतोय ही चिंता वाढवणारी बाब आहे. गेल्या काही वर्षात हिमालयाच्या पर्वतरांगेत अनेक बदल झाले आहेत, जे जागतिक पातळीवर चिंता वाढवणारे ठरतात. Bureau report, NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.